नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर श्रेयस तळपदे पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला आहे. चला भावा सिटीत हा कार्यक्रम येत्या 15 मार्च पासून सुरू होणार आहे. 15 मार्च पासून हा कार्यक्रम रोज रात्री 9:30 वाजता प्रसारित केला जाणार आहे. हा नवीन कार्यक्रम येणार असून काही मालिका यांच्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. झी मराठी वाहिनीवर येत्या 17 मार्च पासून महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहे. छोट्या पडद्याचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. मालिकांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. यामध्ये Tulashikwinchanglachdhada, LakhatekamchaDada आणि नवरी मिळे हिटलरला या मालिकेंचा समावेश आहे. Tulashikwinchanglachdhada ही मालिका सध्या 11 वाजता प्रसारित केली जाते. या मालिकेची वेळ बदलून ती सायंकाळी 6ची करण्यात आली आहे. तर 11च्या वेळेला प्रेक्षकांना एजे लीलाची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका आता रात्री 10 ऐवजी 11 वाजता प्रसारित केली जाईल. तर सूर्यादादाची मालिका सायंकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. मालिकांच्या या बदलामुळे प्रेक्षकांना काहीशी नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही प्रेक्षक खुश असल्याचं देखील कळत आहे. तर तुमची आवडती मालिका कोणत्या वेळेला बघता येणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.